Hi guys.
आता मी माझ्या आत्याच्याकडे चाललो आहोत पाया पडायला.
पाया पडायला.
त्यांचे पण गणपती बसते. आता आमची चिनू दादा आहे. आता मी पाहायला जाते.
तर गाईज, आज गणपती बाप्पाचा दुसरा दिवस आहे. तर आम्ही आज चाललेलो आहोत ताईंच्या घरी पाया पडायला शिवकरला.
आणि रातची शिवगड.
तर चला जाऊ आमच्या ताईंच्या घरी. गाईज, आम्ही शिवकर गावात एंट्री करणार आहोत आता.
10 दो.
रिक्षामध्ये मी तो त्याला एक आला. शिवकर गावाची कमानी. गाईज, ताई त्या घरी गेल्यात. जस्ट ताईंच्या घरी पोहोचलो आम्ही. आतू नाही आहे. दीदी दिला दे. हा, गेलेत गेले.
भेटलं भेटलं.
भेटले आम्हाला.
मोठ्या सोऱ्या.
गाईज, ताई आल्या.
का तर लागली ना सर रिक्षा.
तिला आज जेवायला गेल्यावर लढतोय.
नाही, ती नवीन माणसं नाही.
चल, आपण बाप्पा बघायला चल, चल. चला बाप्पा बघायला.
ती माणसं बघली तरी रडायला लगेच.
तर गाईज, आम्हाला ताईंनी नवीन आयटम दिले, आईस्क्रीम.
अगं, तू बनवलं?
ही रोज आहे.
हा?
रोज आहे का? रोज.
अगं, तुम्ही
आईला म्हणजे
ताई, आम्ही शिकलो ना घरात.
असं आहे का? खरंच शिकलाव का ताई? घरात काहीच घरात मध्ये बनवलंय. टेस्ट करून बघूया आपण.
आपले आंबा.
हा, मस्त आहे. ताई, गाईज, मस्त टेस्ट आहे.
ती कशी बनवायची?
बनवायची ती.
ताईंनी आमच्या मस्तपैकी घरामध्येच एक नवीन आयटम, मी तर पहिल्यांदाच बघितलंय. मस्तपैकी आईस्क्रीम घरामध्येच बनवली आहे आणि फ्रीजरमध्ये ठेवली आहे. हा कोणता फ्लेवर ताई? रोज फ्लेवर. आणि हा पपई. दोन फ्लेवर बनवलेत दोघांनी मिळून, भाऊंनी पण, ताईंनी पण. चिनूचा बर्थडे गिफ्ट ना चिनू? चिनूनी डायरेक्ट डोक्यावरती हात.
मला नाही सांगलास ना.
चिनू, एक राऊंड दे ना आम्हाला.
त्याला काय माहिती का? दोन चालेल.
मग आता गाडीवरच नेतस चालत.
नाही.
कवरेला.
चार्जिंग वास नाही.
म्युझिक लाव.
चार्जिंग.
म्युझिक लाव, म्युझिक लाव.
व्हाईट कलर नव्हता का? व्हाईट मस्त दिसला व्हाईट याच्यापेक्षा.
पोलिसांची ती भारी होती. लॉकी टॉकी पण होता बॉलाचा पोलिसांची. मला गाडी
ते गाडीचे पैसे भरणाला जास्त.
पैसे जास्त, 8,000 भरले त्या गाडीचा. नाही, मी काय बॉक्समध्ये मला दाखवले माझ्या लक्षात नाही.
मराठी बोला. बघू, मला बघू.
बॉक्समध्ये घेऊन आलो इकडे.
माहिती आहे म्हणा आई, आपल्या मनीष मार्केटला असतात त्या.
काय नाही.
हा, चालू आहे.
चालू आहे.
नाही, बंद केली ती.
आता खाली आहे खाली.
ती कुठं चालू?
आता
रिवर्स, रिवर्स गेली खाली.
थांब थांब.
ताई, बरे आहेत ना?
सरळ कर हँडल.
चॉकलेट देतो दीदीला. सावकाश जेवायची, सावकाश. सावकाश कर, मम्माच्या स्टेअरिंग करा. सावकाश सावकाश पिलाची एकदम.
रिक्षा नेऊन जात होतंय.
सावकाश करू, सावकाश. Reverse reverse.
बघ, तुला नाही जमणार. इबो, इबो.
हा, इल्ला इल्ला, तुला अजिबात नाही दमाची. चिने, तुला तर अजिबात नाही.
झोपलेली ती.
हो.
अरे चल.
यो कसं सायकल चालवते ना, त्याला समज.
हा, बेटा. हा.
याला काय पाहिजे माहितीये का? मोठा पप्पा.
उतर, तुमची नाही, उतर.
ती नंतर करू.
चालव.
पाऊस गेल्यावर.
आणि घे असा.
नंतर केलं तो.
तिथं गाडी
कमिली.
ये मागे, येऊ दे.
घे मागे. बस बस बस.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, हा.
आता तो काला बटन दाब, काला बटन दाब.
यो यो दाब, यो दाब.
हा, आता कर, ये पुढे ये, माझ्याकडे ये.
यो दाब. दाब यो. आता यो
आता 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 रेस कर.
आता यो यो पिल, यो पिल.
पिल.
हे गाडी लाव.
The fisherman and the fish. A fisherman was
पाणी आहे का?
नको.
माझ्यावरचे पापा देते मला पट पट.
ये.
शाय.
कलती काय बसलो.
तुम्ही या बसा इथं.
बोला.
बोलला.
हे भारत आदत दाता पंजाब रामनाथा राविला उच्चर रंग तबजुब आदि.
सारा असली असली.
आता
ए, तुझ्यापेक्षा हुशार आहे बा. नीती बोल. हा.
हे अजून हा.
आहे आहे, बोल बोल बोल.
बाय. चला भाऊ, चला आई बाबा.
बाय.
हे घे सीना.
आम्ही येणार तू.
यो विसर्जन झाले सोनी व्हायची. हं?
भाऊ येतील.
बुधवारी गौरी आहेत ना? गुरुवारी विसर्जन असेल.
गाईच, आम्ही निघालो घरा. बाय.
भाऊ, चावी चावी गाडीला दिली हो.
सारा बैल बघलं का आमचं बैल?
छकडा बघितला, छकडा.
सोन्या बकासूर.
आम्ही आता घरी जायला निघालो.
केला.
चिनू, बाय कर. चला ताई. आम्ही चाललो घरी. तर गाई, जाता जाता आम्हाला 1.5 दिवसाचे गणपती विसर्जन दिसत आहे. जुनी प्रथा ताळांवरती.
रुपया.
तर गाईच, वाजले 10. चिनाने खूपच मजा केली आणि बाकीच्या आम्ही तिची मजा घेत होतो.
अजून हा.
आलो आलो आलो.
बोल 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 बोल.
ए, तुम्ही दोघी जणाला. तू हा, बोल, तू बोल. अरे अरे, मंकी आला. काय बोलतो? जेवलो. हा, आई चालली. आई ये. ताई, जॉनी जॉनी यस पप्पा. बटनाची बटना एके सारखी नाही. आता उठून बोलत होते ना. बेलाची पानाची आहे ना, तीच पानं. ते डबल सायकल लागली तुम्ही. त्याला गोंडा तयार करायचा सांगतो, गोंडा तयार करायचा मग मग दोन तुकडे करून हे करायचं.
गल्यामध्ये.
हा, मग तसाच असं असं लेके सारखी तुला टाकायचं. सांगते सांगते. दोन गुलाब म्हणजे टोटल त्याचे दोन चार गुलाब पाहिजे.
ए बोला.
आम्हाला बोलत होते मी.
गाईज, आज दुसरा दिवस आहे, चिनाची मज्जा चालू आहे.
पप्पाजी.